तुम्हाला बोललं तर ठीक आहे. आणि आथरुणात पडून नाटक उपोषण 4 दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघल ना मग कळल. हा,
आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. उपोषणामुळे त्यांची तब्येत खालावली आहे. सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील यांनी हे उपोषण सुरू केलंय. दरम्यान जोपर्यंत सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा यावेळी जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. दरम्यान काही दिवसांपूर्वी भाजप नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. जरांगे पाटील यांची सर्व नाटकं सुरू असून जरांगे पाटील यांना मी मराठा नेता मानत नाही, तेवढी त्यांची अवकात नाही अशी टीका केली होती. या टीकेला जरांगे पाटील यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय.
ते जर मला म्हणत असले मराठ्यांची काय ताकद आहे, मला चॅलेंज देत असले ना, ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लय नमुना आहे. आणि ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती मग, हा त्यांना बी माहिती मग मी काय, मी बी मराठाचे ना मग. पण आपल्या आपल्यात आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बरोबर बसलेलो. आम्ही तिसऱ्याला बोललो की तुम्ही लगेच मध्येच बोलायचं. तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द, तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जातीकडून बोलतो, त्या टायमाला तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे. आम्ही तिसऱ्याला बोललो की मध्येच पडत येत लगेच. आणि तुम्ही काय ठेका घातला का? आणि तुम्ही मध्ये पडाल, तुम्ही गुंड आहे. आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजेल काय तुम्ही? मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जायलाच नाही पाहिजे. एवढा मोठा उंचीचा नेता आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे, आणि तुम्हाला नाही बोलून जाताय तुम्ही. तुम्हाला बोललं तर ठीक आहे. आणि आथरुणात पडून नाटक उपोषण 4 दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघल ना मग कळल. हा.
Bureau report, Maharashtra news 24.